गाड्या सुटल्या आणि लढत चालू आली. गट क्रमांक या मैदानातला दहा पळतोय आणि दहा मध्ये लढत चालू आहे. कोण होणार दहावा बैलगाडी मालक? गट पास सेमीला पात्र. सुंदर अशी लढत चालू आहे. पड्याल तिकडे बाजीराव पळतोय आणि आड्याल इकडे बंटी ड्रायव्हरची गाडी पळते. अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला विजय प्राप्त केला. दोघात लढत झाली.
चला दुसरा गट क्रमांक अकराचे गाडी मालक गाडी वळून घ्या. दुसरा गट क्रमांक अठराचे गाडी मालक या ठिकाणी आमचे जुने मित्र हिंद केसरी विपुल ड्रायव्हर रेहमतपूरकर या मैदानात उपस्थित राहिले, त्याबद्दल आयोजकांच्या वतीने त्यांच्या.